सन्यासी, चोर आणि वेश्या. गौतम बुद्धांच्या कथा म्हणजे जीवनाचे आरसे आहे. त्यांच्या विचारांनी लाखो लोकांच्या जीवनाला दिशा दिली आहे. आज आपण त्यांच्या जीवनातील एक घटना ऐकू, जी तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. प्रवचन आणि आनंदाचा प्रश्न. गौतम बुद्ध नेहमीच त्यांच्या प्रवचनांच्या शेवटी म्हणायचे, जा, आता आपापले काम करा. हे वाक्य ते तीन वेळा आवर्जून सांगायचे. पण आनंद, जो त्यांचा अत्यंत प्रिय शिष्य होता, तो कधीपासून विचार करत होता, भगवान हे रोजरोज का सांगतात? भिक्षूंना तर माहीत आहे त्यांचं काम काय आहे. एक दिवस त्याचा संयम सुटला. आनंदने थेट विचारलं, भगवान, तुम्ही हेच वाक्य रोज का म्हणता? हे नेहमीच तर आहे. लोकांना ठाऊक आहे काय करायचं. बुद्ध मंद हसले. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणे शांतता होती. ते म्हणाले, आनंद, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण तू एक गोष्ट विसरलास. धर्मसभेत फक्त भिक्षूच येत नाही. तिथं विविध प्रकारची माणसं येतात, काही नवनवीन शिकणारे, काही चाचपडणारे, काही पहिल्यांदाच येणारे. आनंद गोंधळला. त्याने पुन्हा विचारलं, पण भगवान, हे वाक्य सगळ्यांनाच कसं लागू होतं? तेव्हा बुद्ध हसून म्हणाले, ठीक आहे आनंद, उद्या तू काही लोकांना भेट, एक सन्यासी, एक चोर आणि एक वेश्या. विचार त्यांना, त्यांनी माझ्या वचनाचा काय अर्थ काढला. हे ऐकून आनंद आश्चर्यचकित झाला. भगवान, तुम्हाला चोर आणि वेश्या कसे ओळखले? आणि मी त्यांना शोधू तरी कसं? बुद्ध शांत स्वरात म्हणाले, त्यांचा ठावठिकाणा मला माहीत आहे. तुला सांगतो, पण त्यांना भेटल्याशिवाय तू माझं वाक्य समजणार नाहीस. आनंदला वाटलं, काय रहस्य आहे हे? तो एका वेगळ्या उत्कंठेत झोपी गेला. पहिली भेट, सन्यासी. सकाळ होताच आनंद सन्यासीच्या घरी गेला. त्या सन्यासीकडे पाहून तो म्हणाला, कालच्या प्रवचनात भगवान बुद्धांनी शेवटी सांगितलं, जा, आपापले काम करा, त्याचा तुम्ही काय अर्थ काढला? सन्यासी शांतपणे म्हणाला, यात विशेष काय आहे? भिक्षूचं नित्यकर्म आहे ध्यानधारणा, अल्पभोजन आणि विश्रांती. नेहमीप्रमाणे मी तेच केलं. आनंद हलकसं हसला आणि पुढे निघाला.
हे उत्तर अपेक्षित होतं. दुसरी भेट, चोर. चोराच्या घरी पोहोचायला आनंदला थोडा वेळ लागला. चोर झोपला होता. त्याच्या घरच्यांनी त्याला उठवलं आणि सांगितलं, भिक्षू आनंद तुम्हाला भेटायला आले. चोर भांबावला. त्याने पटकन आनंदसमोर येऊन नमस्कार केला. आनंदने त्याच्यावर गंभीर नजर टाकत विचारलं, चोर, काल भगवान बुद्धांनी आपापलं काम करा असं सांगितलं, त्याचा तुम्ही काय अर्थ काढलात? चोर लज्जित हस्त म्हणाला, भिक्षूजी, काय सांगू, मी पहिल्यांदाच बुद्धांच्या प्रवचनाला गेलो. त्यांनी म्हटल्याप्रमाणे मी माझं काम केलं, म्हणजे चोरीला गेलो. आनंद आश्चर्यचकित होऊन चोराकडे पाहतच राहिला. चोर पुढे म्हणाला, पण कालची रात्र माझ्यासाठी खास ठरली. इतकं मौल्यवान सामान मिळालं की आता आयुष्यभर चोरी करण्याची गरजच नाही. आनंदला हे ऐकून धक्का बसला. हे काय? बुद्धांची शिकवण याने चोरीसाठी कशी वापरली? तिसरी भेट, वेश्या. आता आनंद वेश्येकडे गेला. तिने त्याचं स्वागत मोठ्या आपुलकीने केलं. भिक्षूजी, मला माहीत होतं तुम्ही याल. या, बसा. आनंद थोडासा अस्वस्थ होता. त्याने विचारलं, काल भगवान बुद्धांनी म्हटलं आपापलं काम करा, याचा तुम्ही काय अर्थ काढला? वेश्या मिश्किल हसली आणि म्हणाली, भगवान बुद्धांचे वचन ऐकल्यानंतर मी माझं नेहमीच काम केलं, नृत्यगायन. पण आश्चर्य म्हणजे कालच्या महफिलीला इतके मोठमोठे राजे महाराजे आले की त्यांनी मला इतकं धन दिलं की आता हा व्यवसाय करण्याची गरजच नाही. आनंद पुन्हा थक्क झाला. काय? प्रत्येकजण बुद्धांच्या वचनाचा वेगळाच अर्थ काढतोय. बुद्धांचे उत्तर. आनंद थेट बुद्धांकडे गेला. त्याने सर्व अनुभव त्यांना सांगितले. त्याच्या चेहऱ्यावर गोंधळ स्पष्ट दिसत होता. भगवान, हे काय? प्रत्येकाने तुमच्या वचनाचा वेगळाच अर्थ काढला. संन्यासीने नेहमीप्रमाणे ध्यान केलं, चोराने चांगली चोरी केली आणि वेश्येने धन मिळवलं. हे असं का? बुद्ध मंद स्मित करत म्हणाले, आनंद, हेच या जगाचं सौंदर्य आहे. प्रत्येक व्यक्तीची बुद्धी, क्षमता आणि दृष्टिकोन वेगळा असतो. त्यामुळेच प्रत्येकजण गोष्टीचा अर्थ आपल्या परिस्थितीनुसारच काढतो. ते पुढे म्हणाले, माझं काम फक्त प्रेरणा देणं आहे.
त्यांचा उपयोग कसा होतो हे त्यांच्या स्वभावावर अवलंबून असतं. म्हणून मी प्रत्येकाला एकसारखं सांगतो, पण परिणाम नेहमी वेगळाच होतो. कथेमधून शिकवण. ही कथा आपल्याला शिकवते की प्रत्येकजण गोष्टींचा अर्थ आपल्या विचारांप्रमाणे काढतो. आपलं काम फक्त योग्य विचारांची प्रेरणा देणं आहे. बदल करणं हे त्यांच्या स्वाधीन असतं. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया ते तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली. नमो बुद्धाय.